हे तो ओपन आहे ना. हा, ते महामंडळवाले आलेत ना.
पालघर जिल्ह्यामध्ये आगीच्या सत्रांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना आपल्याला बघायला मिळते. इलेक्ट्रिक बाईकला आग लागणे तसेच शॉर्ट सर्किटमुळे आग लागणे अशा आगीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस आपल्याला वाढ होताना बघायला मिळते. आत्ताच काही दिवसांपूर्वी नेटाई येथील लाकडाच्या डेपोला भीषण आग लागून लाखोचं नुकसान झालं. ह्या आगीमध्ये लाकडं जळून खाक झाली होती. तर आता पुन्हा भात साठवणुकीच्या गोदामाला आग लागून लाखोचे नुकसान झाले आहे. आदिवासी विकास महामंडळ अंतर्गत येणाऱ्या उपप्रादेशिक व्यवस्थापन कासा यांचे घोळ येथे भात साठवण्याचे भाड्याने घेतलेल्या भात गोदामाला सोमवारी 1 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. या गोदामात शेतकऱ्यांचा यावर्षी खरेदी केलेला जवळपास 3000 क्विंटलच्या वर भात साठवून ठेवला होता. मात्र अचानक लागलेल्या आगीत साठवलेला भात जळून खाक झाला आहे. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही, अद्याप अस्पष्ट आहे. ही घटना सोमवारी रात्री 12 ते 1 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. गोदामातील भातासह बारदाने, गोणपाट यांनीही पेट घेतल्याने आगीने भडका घेतला. आगीची माहिती मिळताच बोईसर आणि डहाणू येथील अग्निशामक दलाच्या गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या आणि आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. अग्निशमक दलाचे अथक प्रयत्न उर्वरित भात वाचवला. अग्निशमक दलाने अथक प्रयत्न करत अखेर आगीवर नियंत्रण मिळवले. जेसीबीच्या साह्याने उर्वरित भात बाजूला करण्यात आला, त्यामुळे आणखी नुकसान टळले. आगीची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि ग्रामपंचायत सदस्यांनी तातडीने पोलीस व महामंडळ अधिकाऱ्यांना कळवले. त्यानंतर पोलीस व महामंडळ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. सकाळी महामंडळाचे अधिकारी आणि पोलिसांनी पंचनामा करून आगीमुळे झालेल्या नुकसानीचा अंदाज घेतला. भाताच्या हजारो क्विंटल साठ्याचे नुकसान झाल्याने हे आर्थिक नुकसान लाखोंच्या घरात असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आगीचे नेमके कारण काय, ती दुर्घटना कशी झाली की घातपातची शक्यता आहे, याचा तपास सुरू असून अधिकृत माहिती लवकरच मिळेल. ही घटना नक्की कशामुळे घडली की घडवली गेली ह्याची माहिती पोलीस घेत आहेत. News police reporter Ashraf Khan, Kasa.